जय श्रीराम नांदेडकरांनो. पाचशे वर्षापासून चालत आलेला आपला राम मंदिरासाठीचा संघर्ष देशाचे लोकप्रिय पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदी यांच्या पुढाकाराने तो संपुष्टात आलेला आहे. बावीस जानेवारीला श्रीराम प्रभू राम मंदिरामध्ये त्यांची प्राण प्रतिष्ठापना होणार आहे आणि हा सोहळा आपल्याला याची देही याची डोळा अनुभवण्याचं भाग्य आपल्या पिढीला लाभत आहे. आणि आपल्याला तर माहितीच आहे की श्रीराम प्रभू ज्या वेळेला वनवासात होते, नाशिक येथे पंचवटी येथे काही दिवस ते होते आणि त्यांच्या पदस्पर्शाने पावन झालेली गोदावरी नदी आपल्या नांदेडमध्ये सुद्धा वाहते. ही आपल्यासाठी अत्यंत सौभाग्याची गोष्ट आहे. म्हणूनच या बावीस जानेवारीला आपण सगळ्यांनी गोदावरी नदीच्या काठी त्या ठिकाणी गोदावरी नदीची आरती आपण सगळे ठेवणार आहोत. त्याचबरोबर श्रीराम जन्मभूमी म्हणजेच अयोध्येचं मंदिर त्याची बावीस फूट भव्य अशी श्रीराम प्रभूंच्या मंदिराची त्या ठिकाणी प्रतिकृती आपण करतो. त्याचबरोबर बंदाघाट येथे संपूर्ण दीपोत्सव आपण साजरा करणार आहोत आणि त्याचबरोबर फटाक्यांची आतिषबाजी सुद्धा करणार आहोत. कारण पाचशे वर्षानंतरच्या ह्या संघर्षाला कुठंतरी विराम या ठिकाणी मिळतो आहे आणि आपल्या पिढीचं हे सौभाग्य आहे की हे राम मंदिर आपल्याला बघता येतं. म्हणून हा सण आपण दिवाळीप्रमाणे साजरा करूया. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून नांदेड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार आदरणीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर हे असणार आहेत. तर नांदेडकरांनो, आवर्जून आपण बंदाघाट गोदावरी नदी काठ या ठिकाणी बावीस तारखेला सायंकाळी साडेपाच वाजता आवर्जून जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहावं ही मी आयोजक म्हणून आपल्या सगळ्यांना नम्र विनंती करते. भेटूया. जय श्रीराम.